Maharashtra Maza Marathi News. प्रस्तुतकर्ता Sunfriend Power Solar Solution Private Limited. उरणचे आमदार महेश बालदी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला उरणच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मदत केली याचा राग मनात धरून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री उरणच्या द्रोणागिरी बाजार रस्त्यावर भारतीय जनता पक्षाच्या दहा कार्यकर्त्यांनी मिळून उरणचे मनसे प्रवक्ते सतीश पाटीलला रस्त्यात अडवून शिवीगाल व मारहाण केली व जीवेठार मारण्याची धमकी दिली आणि आईला धक्काबुक्की शिवीगाल केली. उरण पोलीस ठाण्याने याबाबत भारतीय दंड संहिता व विशेष कायद्याच्या विविध धारांखाली मामला नोंदवून अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. यावेळी उरण पोलीस ठाण्यामध्ये रामदास पाटील, पनवेल तालुका अध्यक्ष, अल्पेश कडू, मनसे वाहतूक सेना, संतोष गायकवाड, मनसे वाहतूक सेना चिटणीस, तुषार शेजवळ, मनसे वाहतूक सेना चिटणीस, जयवंत बाबरे, मनसे शाखाध्यक्ष सुकापूर, स्वप्नील सोनावणे, महाराष्ट्र सैनिक, उरणचे मनसे प्रवक्ते सतीश पाटील, श्री संदेश ठाकूर, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते. ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.